तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहेत सर्व, मजेत ना? तर आज आहे हनुमान जन्मोत्सव सोहळा. त्यानिमित्ताने आपल्या कोपरखैरणे गावात खूप मोठा पालखी सोहळा असतो, जत्रासुद्धा भरते. तर आज या पालखी सोहळ्यासाठी व्ही एन ग्रुपतर्फे आशिष म्हात्रे यांचा लाईव्ह ऑर्केस्ट्रा ठेवला आहे व brassband सुद्धा वाजणार आहे. त्या brassbandमध्ये मी सुद्धा वाजवणार आहे आणि ऑर्केस्ट्रावर सुद्धा मजा घेणार आहोत. तर जर हा व्लॉग आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पहिल्यांदाच हा एवढा मोठा असा बिग ब्लास्ट ठेवलेला आहे, एकदम लाईव्ह ऑर्केस्ट्रा ठेवला आहे नाचायला आपल्या शाखेपासून ते रांजणदेवी मंदिरापर्यंत. पण त्या अगोदर हनुमान मंदिरापासून ते शाखेपर्यंत brassband वाजणार आहे आणि त्यानंतरला मग हा लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू होणार आहे. तर भेटूया बाकीची तयारी करताना. मुख्य आयोजक या ऑर्केस्ट्राचे चेतन दादा आणि इथं डी जे आदेश आपल्याकडे मस्त, आणि इथं व्ही एन ग्रुपचे अध्यक्ष आदेश दादा आहे. आदेश दा व्ही एन ग्रुपचे अध्यक्ष आहेत. टेस्टिंग चालू आहे, टेस्टिंग, साऊंड चेक. आणि इथं साऊंडचे मालक मनीष दादा. आता आम्ही हनुमान मंदिरात पोहोचलो आहोत, मी आणि हरीशदा, आणि आमच्याबरोबर अजून पण माणसं आहेत जी आता पालखी सजवायला मदत करणार आहेत. आणि मी पण हरीशदाच्या बरोबर पालखी सजवायला आलोय. तर दाखवतो आता हरीशदा पालखी कशी सजवली. आणि आता पालखी सजवायला चालू केलं. इथं फ्लावर सुद्धा आलेले आहेत, म्हणजे फुलं आले आहेत. आणि यावर्षी पालखी चेंज झाले चालू झाले आता. आणि आम्ही इथं सजावट करतो. तिथं मागे डीजेचा पण सेटअप झाला आहे मोस्ट ऑफ the, त्याचं त्यांचा पण काम चालू आहे. आणि आता बघूया पालखी सजवल्यावर भेटूया डायरेक्ट. आता आम्ही आलो वाशीला, दिलदार माणसाच्या बरोबर वाशीला आलो, कारण तिथं पालखी सजवल्या आमचं मन नाही भरलं पालखी बघून, म्हणजे असं मन भरून नाही आलं का पालखी सजले करून. तर आता इथं पालखीच्यासाठी माणूस आहे आपला हरीशदा. नाही हरीशदा देखो, दिलदार माणूस आहे आपला. आणि इथं आम्ही आता गजरे घेतलेत तेवढे पालखी सजवायला, हे हे सगळे घेतले आणि अजून घेतले घेतलेत आम्ही आता गजरे घेतले आणि ते एक घेतला. आणि परत मंदिरात आलोय आम्ही आता. बाकीचा राहिलेला सामान जो आम्ही वाशीवरनं आणलेला तो आता आम्ही घेऊन आलोय सर्व. आणि हरीशदा इथं चालू झालं परत आपल्याला सजावट करायला. तर आम्ही आता सजावट करतो आणि मग भेटूया. तर गाईज आता ही पालखी जरा भरली भरलेली वाटते मगाच्या पेक्षा, कारण मगाशी जरा खूपच अशी भरलीच नव्हती. तर आम्ही आता जाऊन मगाशी हरीश दादानी आणि मीनी जाऊन हे गजरे वगैरे आणलेले, तर आता लावतोय. हनुमंतरायाचा मुखवटा सुद्धा आलेला आहे.
आणि आता तो इथं बसवण्यात येईल. फायनली आपल्या हनुमंतराया पालखीत विराजमान झालेले आहेत आणि थोड्याच वेळात आता पालखी सोहळा सुरू होणार आहे. आणि या वर्षीचा jallosh हा खूप मो-, मोठा jallosh असणार आहे, कारण की त्यासाठी आज लाईव्ह ऑर्केस्ट्रा आहे सर्वांना नाचायसाठी गावकऱ्यांना व्ही एन ग्रुपतर्फे. तर आज मजा येणार आहे, फुल धमाल होणार आहे jallosh, अ, पालखी सोहळ्याचा, कोपरखैरण्याच्या हनुमंतरायाचा. तर चला आजचा पालखी सोहळा कसा होतो ते बघूया. तर आज ज्यांचा ऑर्केस्ट्रा आहे, जे कोपरखैरणा गाजवणार आहेत, असे आशिष दादा म्हात्रे आलेले आहेत आपल्या इथे कोपरखैरण्यात हनुमान मंदिरात. त्याचबरोबर मनीष दादा सुद्धा आलेला आहे आणि इथं सर्व आपली तयारी झालेली आहे, पालखी सुद्धा सजलेली आहे.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण.
फायनली दोन हजार पंचवीस आपली हनुमंतरायाची पालखी बाहेर आलेली आहे हनुमान मंदिरात.
आता brassband वाजून झाला, आता बँजो आणि ऑर्केस्ट्रा दोन्ही चालू आहे. तर आता मेन jallosh चालू होईल सर्वांचा, कारण ऑर्केस्ट्रा चालू झाला आशिष दादाचा. तर आपण जाऊया तिकडे, आशिष दादाचा ऑर्केस्ट्रा बघूया. आजचा आयोजक आयोजक.
ए नाते.
हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, देवा माझ्या मंदिरी कधी तरी या.
हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, देवा माझ्या मंदिरी कधी तरी या.
हरी माझ्या मंदिरी,
हरी माझ्या मंदिरी कधी तरी या, देवा माझ्या मंदिरी कधी तरी या, देवा माझ्या मंदिरी कधी तरी या, हरी माझ्या मंदिरी कधी तरी या.
हरी माझ्या मंदिरी कधी तरी.
एकच वादळ.
आमचा ऑर्केस्ट्रा जो होता तो पॅकअप झालेला आहे, सगळा बँड बिंड सगळा बंद झालाय. फक्त आता राहिलाय तो भजन मंडळी. आणि आता भजन मंडळी इथून पुढे पालखी घेऊन जाणार पूर्ण गावातून हनुमान मंदिरात परत. आता आम्ही आहोत रांजणदेवीच्या मंदिराजवळ आणि इथून आता पालखी गेली रणदेवीच्या मंदिरात. तिथून आली का मग इथून पुढे अशी तलावाजवळ, तलावावरनं जशी आली जशी आली ना अशी पुढे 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 हनुमान मंदिरात येईल. बघूया पुढे पालखी सोहळा कडून नवी मुंबईचे सुप्रसिद्ध मूर्तिकार हरीशदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तुला काय बोलायचं याच्यावर?
यावर्षी जरा डीजे लावला, त्याच्यामुळे आनंद द्विगुणित झालेला आहे. असाच jallosh पुढच्या वर्षी त्याच्यापेक्षा चांगल्या पटीने होऊ दे, हीच हनुमंताच्या चरणी प्रार्थना. सर्वांनी असेच आनंदी राहा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव माझा पिता, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता, माता, माता. राधे चल माझ्या गावाला जाऊ, फुलं फिरून पाहू. राधे चल माझ्या
गाईज, कोपरखैरणे गावचे उत्कृष्ट खेळाडू हर्षददादा पाटील आज यांच्याकडून फ्रुटी आहे. रांजणदेवी क्रिकेट क्लब ना, रांजणदेवी क्रिकेट क्लब वरून आज सर्वांना फ्रुटी वाटप आहे इथे.